shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार मंगळवार, चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी. या पौर्णिमेला चैत्र पौर्णिमा या नावाने ओळखलं जातं आणि तसंही मराठी नवीन वर्षातली ही पहिलीच पौर्णिमा तिथी आहे. यासोबतच आज हनुमान जयंती देखील आहे. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस हा कुठल्या ना कुठल्या देवाला समर्पित असतो. आज मंगळवार म्हणजे हनुमान आणि गणरायांची उपासना करण्याचा दिवस आहे आणि त्यातल्या त्यात आज पौर्णिमा देखील आहे. पौर्णिमेचा दिवस हा भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मीच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. तसं तर दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेचं व्रत करणाऱ्याच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, पण हे व्रत करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे आजच्या दिवशी काही सेवा उपाय करून देखील तुम्ही या व्रताचं संपूर्ण फळ मिळवू शकता. जर तुम्हाला सत्यनारायणाची सेवा सुरू करायची असेल तर आज संध्याकाळपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आज काही अडचण असेल तर येणाऱ्या शुक्रवारी देखील तुम्ही सत्यनारायणाच्या व्रताला सुरुवात करा आणि दर पौर्णिमेला हे नियमितपणे हे व्रत केलं तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते, सुख समृद्धी येते. यासोबतच काही साधे सोपे उपाय देखील तुम्ही करू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज आलेल्या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, इडापिडा, आजारपण, पितृदोष संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्यावरती लक्ष्मी कृपा होऊ शकते. असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, ती वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज चैत्र पौर्णिमा तर आहेच, पण यासोबतच hanumanjaynti देखील आलेली आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. हनुमानांना संकटमोचक असं देखील म्हणतात. त्यामुळे आपल्या घरावर येणारी सर्व संकटं, विघ्न दूर व्हावीत यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर दोन उपाय मी शेअर करणार आहे. या दोनपैकी जो उपाय तुम्हाला योग्य वाटेल तुमच्या समस्येनुसार तुम्हाला तो घरामध्ये करायचा आहे. या उपायांमुळे आपल्याला काही नुकसान होणार नसतं, पण आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता येते, त्यामुळे उपाय करून बघायला काहीच हरकत नाही. आता जो सगळ्यात पहिला उपाय आपल्याला करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे बघा. आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते, वास्तुदोष असतात, आपल्याला काही पितृदोष असतात आणि याचा त्रास आपल्या संपूर्ण कुटुंबाला होत असतो. जसं की आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. तर मग याचं कारण म्हणजे घरामध्ये असलेली नकारात्मकता. वास्तुदोष जे आहेत ते प्रत्येक घरामध्ये असतात. वास्तुदोष घालवण्यासाठी काही प्रभावी उपाय केल्यामुळे ते हळूहळू नष्ट होतात आणि घरामध्ये सकारात्मकता येते.
यासोबतच जर तुम्हाला पितृदोष असतील तर बऱ्याचशा कामांमध्ये तुमच्या नेहमी अडथळे येतात. तुम्ही कोणतंही कार्य हाती घेतलं तर त्यात तुम्हाला यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. जर खूप वर्ष लग्नाला उलटून गेलेले असतील तरी देखील तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तर याचा अर्थ तुम्हाला कुठे ना कुठेतरी पितृदोष आहेत. यासोबतच घरातल्या नकारात्मकतेमुळे घरामध्ये असलेल्या व्यक्ती सतत आजारी राहतात आणि त्यांचं आजारपण काहीही केलं दूर होत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो सर्व आजारपणामध्ये त्यांच्या उपचारामध्ये निघून जात असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर घरामध्ये कुटुंबामध्ये तुमच्या कोणाशीही कोणाचं पटत नसेल, मतभेद असतील, वादविवाद होत असतील, भांडण कलह होत असतील, बऱ्याचशा घरामध्ये सगळं काही सुरळीत असतं, पैसाही खूप असतो पण तरी देखील सुख नसतं, तर याचं कारण कुठे ना कुठेतरी तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष किंवा तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता किंवा तुम्हाला असलेले पितृदोष हे असू शकतात. तर जेही कारणं आहेत ते मुळासकट नष्ट करण्यासाठी या विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. तसं दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आपण देवी लक्ष्मीची सेवा उपासना करतो, पण ही पौर्णिमा विशेष महत्त्वाची आहे कारण या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची देखील सेवा करायची आहे. नुकतीच चैत्र नवरात्री होऊन गेलेली आहे आणि या नवरात्रीच्या काळामध्ये तुमच्या हातून जर कुलदेवीची सेवा घडलेली नसेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. या कोणत्या सेवा आहेत यावरचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. त्या सेवा जर तुमच्याकडून झाल्या नसतील तर आजच्या दिवशी हा साधा सोपा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. यामुळे कुलदेवीची विशेष कृपा तुमच्यावरती राहते, कारण कुलदेवी जी आहे ती आपल्या कुळाचा उद्धार करणारी असते. तिची सेवा केल्यानंतर आपल्याला तिचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही, विघ्न येत नाही, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे. पण त्या त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आजची पौर्णिमा तिथी जी आहे ती दिवसभर आहे, उद्या सकाळी साडेपाचपर्यंत ती असणार आहे. त्यामुळे तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला खाली बुडाची माती टाकायची आहे आणि त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहे. कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी ती अग्नीच्या साक्षीने करावी. त्यापूर्वी तुम्हाला देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. आज पौर्णिमा तिथी आहे तर तुम्ही सत्यनारायणाची सेवा करणार असाल तर ती सेवा तुम्हाला करून घ्यायची आहे. तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. तर मातीचं भांडं नसेल तर छोटीशी पंती घ्या किंवा तुम्ही एखादी छोटीशी प्लेट घ्या आणि त्यावरती खाली माती टाकायची, थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल. आज चैत्र पौर्णिमा आहे. देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या यावर काही वस्तू यावरती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. त्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत ज्या फूल असलेल्या असाव्यात. यासोबतच तीन अखंड वेलची घ्यायच्या आहेत.
सगळ्यात आधी भीमसेनी कापरांच्या वड्यावरती आपल्याला घरामध्ये जर शुद्ध गाईचं तूप असेल तर ते थोडंसं टाकायचं आहे. यामुळे कापूर जो आहे तो बराच वेळ प्रज्वलित राहतो. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. आता त्यानंतर त्यावरती दोन अखंड लवंगा आणि वेलची ठेवायची आहेत आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आज कुलदेवीची सेवा करायची आहे, त्यामुळे नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम एम रीम क्लीम चामुंडाई विचा या मंत्राचं पठण करायचं आहे. मंत्र जप करतच तुम्हाला हे मातीचं भांडं तिथून उचलायचं आणि आपल्या देव्हाऱ्यातील सर्व देवी देवतांवरून हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये फिरवत असताना नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दारं उघड्या असाव्यात. जीही नकारात्मकता आहे, जेही घरामध्ये दोष आहेत ते घराबाहेर जावेत यासाठी. त्यानंतर आपल्याला घराबाहेर जायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या अंगणातील तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. तर सगळीकडे हे मातीचं भांडं फिरवून झाल्यानंतर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार थोड्या वेळासाठी उघडं ठेवायचं. उघडं ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही सेफ्टी डोअर लावून घेऊ शकता आणि हे मातीचं भांडं मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवून द्यायचं आहे. ज्या वस्तू आपण कापुरासोबत जाळणार आहोत त्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याच्या वासाने आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून हा उपाय आजच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. कापुरासोबत ह्या सर्व वस्तू जाळल्यानंतर जी ही रक्षा खाली तयार होईल ती रक्षा आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी थोडी थोडी लावायची आहे. उर्वरित रक्षा जी आहे ती आपल्याला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तर असा हा उपाय आपल्या कुलदेवीच्या उपासनेसाठी, देवी लक्ष्मीच्या उपासनेसाठी आज संध्याकाळी करायचा आहे. आता त्यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो हनुमानांच्या उपासनेसाठी करायचा आहे. बघा, दोन्हीपैकी कोणताही एक उपाय करा. आज हनुमान जयंती आहे. हनुमानांना संकटमोचक असं देखील म्हणतात. आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न ते दूर करत असतात. जर वारंवार तुमच्या घरावरती स-, संकट येत असतील, विघ्न येत असतील तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. आज मंगळवार आहे, चैत्र पौर्णिमा आहे. मंगळवारचा दिवस हा हनुमानांना समर्पित असतो. तसं दर मंगळवारी तुम्ही ही सेवा करू शकता, पण आजच्या दिवशी कोणतीही सेवा करणं शक्य नसेल तर हनुमानांच्या उपासनेसाठी ही सेवा तुम्ही करून बघा. घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता संपूर्णपणे या उपायामुळे नष्ट होऊ शकतात. तर आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता किंवा सांगितल्याप्रमाणे रात्री अकरापर्यंत करा. तर सगळ्यात आधी तुम्हाला देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. देवघरासमोर बसून हा उपाय करणं शक्य नसेल तर हॉलमध्ये बसून केला तरीही चालेल. हॉलच्या मधोमध बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे, पण खाली बसून करायचा नाही. एक आसन घ्यायचं, त्यावरती बसायचं किंवा देवघरासमोर बसून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर छोटीशी पंती घ्या किंवा तुम्ही एक छोटीशी प्लेट घेतली तरीही चालेल. आता त्यामध्ये तुम्हाला काही वस्तू, अ, कापुरासोबत प्रज्वलित करायच्या आहेत. तर भीमसेनी कापूर जो आहे तो चार ते पाच वड्या या उपायासाठी लागणार आहे आणि यासोबतच आपल्याला चिमूटभर, अ, पिवळी मोहरी जी असते ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते.
आता पिवळी मोहरी घरात नसेल तर तुम्ही ती नक्कीच आणा. तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये ती पिवळी मोहरी मिळून जाईल. आता नसेलच अगदी तर तुम्ही जी स्वयंपाकघरामध्ये काळी मोहरी वापरता ती या उपायासाठी वापरली तरीही चालेल. आता या कापुरावरती तुम्हाला ती पिवळी मोहरी जी आहे ती टाकायची आणि भीमसेनी कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. आता हनुमान चालिसेचं पठण होईपर्यंत हा जो कापूर आहे तो प्रज्वलित राहावा यासाठी तुम्हाला अजून एक्स्ट्रा चार भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि एक एक वडी यामध्ये टाकत राहायची आहे. हनुमान चालिसेचं पठण करून झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये फिरवा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर ते मातीचं भांडं तुम्हाला परत देवघरासमोर आणून ठेवून द्यायचं आहे. यामध्ये जी रक्षा तयार होईल ती संपूर्ण कुटुंबाच्या कपाळी लावायची आहे आणि उर्वरित रक्षा जी आहे ती दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर केले. या दोन्हीपैकी कोणताही एक उपाय करा किंवा दोन्हीही अगदी साधे सोपे उपाय आहेत, दोन्हीही करून बघा. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.